हॅलो, नमस्कार. मी Ashwini तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज नवरात्रीचा आठवा दिवस होता, म्हणजे अष्टमी. तर आज मी कन्यापूजन करणार होती आणि तोच व्लॉग मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे प्लीज. तर तुम्हाला मी सर्व इथे कन्यापूजन का करतात, का करावं आणि माझ्या मुलीला कसे गिफ्ट मिळाले आणि कसं मी पूजन केलं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर इथे बघा, सर्वात प्रथम मी छान असं सुंदर असं रांगोळी काढलेली आहे. तर सर्वप्रथम आपण कोणतंही शुभ काम करताना रांगोळी जरूर काढायची आहे. तर इथे मी आज फुलांचीच रांगोळी काढाय काढली होती आणि जसं तुम्हाला माहितीच आहे, साईडला माझं मंदिर आहे एक गणपतीचं. त्यानंतर हे मी तुम्हाला दाखवते की कशी मी तयारी क केली होती. तर इथे बघा, मुलींना वाटप करण्यासाठी इथे टिकलीचे पाकिट वगैरे सगळं घेतलं होतं, पिन्स वगैरे. आणि इथे मी खीर बनवली होती. शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, प्लीज तो जाऊन बघा कशा प्रकारे केली आहे मी. आणि फळही मी देणार होती, त्यामुळे इथे केळं आणले. त्याच्यानंतर इथे बघा, हळदी आणि कुंकवाचं लेपन करून घेतलं आहे, म्हणजे आपल्याला ते लावायला कुमारिकांना. आणि ते गुलाबाची फुलं. तर एवढं साहित्य आपण आणायचं आहे. तुमच्याकडे नसलंच तुम्ही एक फळं देऊ शकतात आणि हळदी कुंकू अर्पणही करून त्यांना पूजन करू शकतात त्यांचं. तर इथे सगळं तयारी मी व्यवस्थित अशी क करून घेतलेली होती. पुन्हा एकदा दाखवते. त्यानंतर इथे मी छान असे लक्ष्मीचे गाणे लावले होते, धनलक्ष्मीचे. आणि ते बघा, देवपूजाही छान छान अशी केली होती आणि मुलीही जमल्या होत्या छान अशा. थोड्याशा यायच्या बाकी होत्या अजून, त्यामुळे मग मी सुरुवात केली. तिथे बघा, छोटीशी चिमुकली पण आली आहे, सर्वात लहान माझी देवी एक. आणि ही मागे बसली आहे ती लहान माझी मुलगी, हाय करते बघा कशी. तर बघा, इथे सुरुवात केली आहे. प्रथम आपण आहे ना पंचामृत घ्यायचं आहे एका तांब्यामध्ये आणि त्यानंतर हे बघा असं एका खाली ताट घेऊन त्यांचे पहिले पाय धुवायचे आहेत.
पाय धुतल्यानंतर इथे बघा मी हळदीचं जे लेपन केलं होतं त्यांना पायाला लावलं. लक्ष्मीला हळद खूप आवडते, त्यामुळे हळदीचा वापर तुम्ही केला केला पाहिजे, म्हणजे करावा. तिथे मी स्वस्तिक काढते, ती लहान असल्यामुळे ती व्यवस्थित काढू देत नव्हती. तर सगळ्यात छोटी इथे होती ना जी लक्ष्मी, तिला मी आधी पूजलं आहे. म्हणजे सर्वात छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत मग मी गेली आहे. ते छान अशी बघा स्वस्तिक काढली आहे. स्वस्तिक तुम्हाला जमत नसेल किंवा काढता येत नसेल तर तुम्ही नुसते पायांना हळदी कुंकूही लावू शकता. तर इथे मी लगेचच अक्षदा वाहिल्या आहेत आणि मस्त त्यांचं कुंकवाने मळवट भरलं आहे छान प्रकारे. हे बघा, ही आमची बारकी लावून देत नव्हती ती, तर तिलाही मी लावलं. सेकंड नंबर ती होती लहान. त्यानंतर एक एक करून सर्वांना असं पूजून घेतलं छान असं. आणि ते बघा ज्या वस्तू होत्या, गुलाबाचं फूल होतं, एक केळी होती, त्या या सगळ्या कुमारिकांना मी आज दिलं. तर तुमच्याकडे असेल, म्हणजे तुमची जर कॅपॅसिटी जेवढी असेल तुम्ही त्याप्रमाणे देऊ शकता, नाहीतर तुम्ही हळदी कुंकू ही अर्पण करू शकता. कारण अष्टमीला ना तुम्ही नक्की कुमारिकांचं पूजन करा, कारण नऊ दिवसांमध्ये बघा पृथ्वी तलावर ह्या नवरात्र पूजली जाते, कारण देवींचा ह्या नवरात्रीत पृथ्वी तलावर वास असतो आणि ती कोणत्याही रूपात येऊ शकते. तर तुम्ही प्लीज म्हणजे निदान कुमारिका नाही पूजल्या तरी चालेल, पण घरात आपल्या नऊ दिवसांमध्ये जीही व्यक्ती येईल त्याला तुम्ही नक्की पूजा, हळदी कुंकू लावा, एखादं फळ द्या. आता ह्या ह्याच्या व्यतिरिक्त पण माझ्या घरी दो दो दोन तीन खूप मुली आल्या होत्या रिद्धिकाला बोलवायला, काही दुसरं काय काम होतं त्यासाठी आल्या होत्या, पण मी त्यांना हळदी कुंकूही दिलं, कारण देवी कोणत्याही रूपात येऊ शकते. तर ह्याची काळजी घ्या. तर इथे मी सगळ्यांना माझी जी मी बनवलेली खीर होती ती वाटली मुलींना. म्हणजे एखादा तरी तुम्ही पदार्थ बनवा आपल्या स्वतःच्या हाताने, कारण कसं असतं ना, आपण जो प्रसाद देवाला अर्पण करतो तो बाहेरून नाही आणत, आपण स्वतःच्याच हाताने बनवतो. त्यामुळे कसं आहे, आपण जे स्वतःच्या हाताने बनवतो तेच देवीला खूप आवडतं. तर तुम्ही एखादा गोड पदार्थ बनवून या कुमारिकांना जरूर द्या. आणि पुढे ही छोटीशीलाही मी थोडं भरवलं, छान वाटलं तिलाही. आणि हे जे मी तोरण आहे ना ते मी स्वतःच्या हाताने बनवलं आहे आणि शॉर्ट व्हिडिओ मी आपल्या यूट्यूबवर अपलोड केला आहे. या दसऱ्याला तुम्ही नक्की असं तोरण बनवा. आणि त्यानंतर इथे बघा गोंधळी किती छान गाणी म्हणत होती, तेही तुम्हाला दाखवते काळूबाईच्या इथे.
काळूबाईच्या डोंगराला ग, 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 ग. काळूबाई डोंगराला, काळूबाईच्या डोंगराला, काळूबाईच्या डोंगराला आले सवसनी मानरला ग ग ग ग, आले सवसनी मानरला.
फक्त दहा वर्षाचा होता तो मुलगा, पण एवढं सुंदर गाणं गात होतं की काय सांगू तुम्हाला. त्यानंतर बघा माझ्याही दोन कुमारिका आहेत घरात, म्हणजे रिद्धिका आणि अद्विका. त्यांनाही भरपूर असे गिफ्ट्स मिळाले. एक एक तुम्हा करून मी तुम्हाला ते दाखवते. इथे मुंबईत आहे ना भरपूर असे म्हणजे व्हरायटीचे गिफ्ट देतात, म्हणजे ज्याची परिस्थिती असेल तो तसे देतो. तर छान प्रकारे पॅकिंग वगैरे करून देतात एका. आणि तिने रिद्धिकाने मोठीने ना व्यवस्थित असं वेगवेगळं डिस्ट्री डिस्ट्रीब्यूट करून ठेवलं होतं, म्हणजे वेगवेगळ्या पिशवींमध्ये तिने व्यवस्थित असं करून ठेवलं होतं. एका पिशवीमध्ये तिने कुरकुरे वगैरे छान ठेवले होते. इथे बघा फ्रुटी ठेवलेल्या होत्या, म्हणजे मिळायला दोघांना होत्या सारख्या सारख्या, पण तिने ना एका पिशवीमध्ये फ्रुटी वगैरे, एका पिशवीमध्ये सगळं स्नॅक्स वगैरे, एका पिशवीमध्ये सगळे रुमाल वगैरे, नेकलेस वगैरे वेगवेगळे असं तिने काढून ठेवलेलं होतं. तर बघा इथे ते बेल्ट वगैरे छान असा मिळाला आहे. नंतर पिन्स, क्लिप आहेत. हा बघा नेकलेस आहे. सर्व तिला मिळाल्या ज्या वस्तू होत्या दोघी मुलींना त्या खूप सुंदर होत्या. आणि दरवर्षी एवढं वस्तू मिळतात ना तिला की तुम्हाला काय सांगू. हे बघा क्रिस्टलचे नेकलेस दोघींनाही मिळाले होते. खूप चमकत होते, असं वाटतं हिऱ्यांचेच आहेत. आणि त्यानंतर एका जणाने ना मस्तपैकी असे स्कूलचं सामान दिलं होतं. हे बघा नोटबुक होती छान छोटीशी आणि पेन्सिल वगैरे पण होता, म्हणजे जे स्कूलला साहित्य लागतं ना तर ते दिलं होतं. हे पण छान वाटलं की काही ना काही उपयोगी पडणाऱ्याच वस्तू दिल्या होत्या. आणि याच्यात आहे ना तर एका साईडला हेअर बेल्ट होते दोघींचे हेअर बेल्ट, आणि हे बघा मेहंदीचे कोण होते आणि साईडला हेअर बेल्ट बँड होते. तर सगळे दोघींना दोन दोन मिळाले होते, म्हणजे एक एक करून. खूप छान होते बघा, म्हणजे जशी आपली परिस्थिती असेल ना तसे ते लोक देत होते. आणि कन्यापूजन का केलं पाहिजे, कारण आपल्या सुखासाठी, समृद्धीसाठी, आपली जशी प जर परिस्थिती सुधारायला हवी तर तुम्ही कन्यापूजन नक्की करा. कारण आपण एक हाताने देवाला देतो आणि देव आपल्याला दोन हाताने देतो. तर ही संकल्पना तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. जेवढं आपल्याकडे आहे ना तर तेवढं देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर हेही तिला कंटेनर मिळाले होते छान असे, तीन होते, एकात एक घालून ठेवलेले होते. आणि काजू बदामही मिळाले होते तिला यासोबत. आणि ह्या अशा ह्या बॉक्समध्ये पॅक केलेलं होतं. हेही छान होती वस्तू, म्हणजे वापरत वापरण्यात येणारी वस्तू होती.
तर इथे सगळे वस्तू तिला मिळाल्या त्या छान पैकी प्रकारे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून मला नक्की सांगा आणि आजच्या व्हिडिओतली कोणती गोष्ट तुम्हाला आवडली हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Okay, bye bye.